महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून मंजूर झालेल्या धाटाव ग्रामपंचायत हद्दीत काँक्रिटीकरण व इतर कामांचे भूमिपूजन समारंभ तसेच जिल्हा वार्षिक नियोजन 2023-24 मूलभूत सुविधा ग्रामपंचायत नागरी सुविधा योजनेअंतर्गत 10 कोटी रुपयांच्या कामांचे भूमिपूजन समारंभ रायगड लोकसभा मतदारसंघ खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विजयराव मोरे, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय काँग्रेस, सुरेश मगर, सरचिटणीस, रायगड जिल्हा राष्ट्रीय काँग्रेस, विनोद भाऊ पाशीलकर, अध्यक्ष, रोहा तालुका राष्ट्रीय काँग्रेस, शशिकांत गीते, उपअभियंता, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ उपविभाग रोहा, सुनील गायकवाड, प्रशासक, ग्रामपंचायत धाटाव, विनीत कांदळगावकर, शाखा अभियंता, दीपक चिपळूणकर, ग्रामपंचायत विकास अधिकारी, ग्रामपंचायत धाटाव, तसेच गावचे अध्यक्ष, महिला बचत गट व सर्व बंधू भगिनी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. महिलांच्या बचत भवन, महिला बचत गट धाटाव ग्रामपंचायत हद्दीतील महिला बचत गटांसाठी पहिल्या टप्प्यात 50 लाखांचा निधी उपलब्ध करून देऊ इच्छितो, असेही तटकरे यांनी सांगितले. धाटाव ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामे: धाटाव बारसोळी, विष्णुनगर, मोरे वसाहत, त्रिमूर्तीनगर, निर्लॉन कॉलनी, मलखंडवाडी, धाटाव आदिवासीवाडी, धाटाव स्टॉप या ठिकाणी रस्ते काँक्रिटीकरण, प्राथमिक शाळा समाज मंदिर समोरील रस्ता व परिसर काँक्रिटीकरण, स्मशानभूमी निवारा शेड रस्ता व परिसर काँक्रिटीकरण, अंगणवाडी ते व्यायामशाळा परिसरात पेवर ब्लॉक, कॅनलवर पूल बसविणे, रस्ता डांबरीकरण, नाळा बांधकाम, RCC गटार बांधकाम व काँक्रिटीकरण अशा अनेक विकास कामांची जणू काही गंगाच खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते रोहा नगरीत पाहावयास मिळत आहे. नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी धाटाव गावांमध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. धाटाव विभागाचा सर्वांगीण विकास व जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचा तटकरे यांनी विश्वास दिलाय.
त्यावेळेला महिलांच्या बचत भवनाचा त्या ठिकाणी मी उल्लेख केला होता. आपले ग्रामपंचायतीचं, यशवंत ग्रामपंचायतीचं पूर्ण कार्यालय, त्या सगळ्या परिसरामध्ये जवळपास आपल्या 8 ते 10 कोटी जागा आहे. त्यामुळे आपण अद्ययावत पद्धतीचं महिला बचत गटासाठी एक उत्तम भवन त्या ठिकाणी उभं करू शकत होतो. मगाशी गाडीतून ताईच्या जवळही बोललो, त्यांच्या कार्यालयाजवळ पण बोललो आणि कुठल्याही परिस्थितीत इकडून तिकडून कसाही निधी उपलब्ध करत पहिल्या टप्प्याच्या कामाला का होईना, या सगळ्या पंचक्रोशीसाठी, महिला भगिनींच्यासाठी, ग्रामपंचायत हद्दीच्या महिला बचत गटांच्यासाठी 50 लाख रुपयाचा निधी भूमिका त्या ठिकाणी मी घेऊ इच्छितो. खरं तर ग्रामपंचायतीची इमारत सोबत बांधली गेली. खाली सुद्धा खूप चांगले व्यावसायिक पद्धतीचे गाळे त्या ठिकाणी आहे. माझा भावाने दर काढला, त्याच्या निम्म्याने काढला तरी सुद्धा त्या ठिकाणी जात नाही. गायकवाड, तुम्ही गायकवाड ना, तुम्हाला आणि चिपळूणकरांना मी सांगतो की जो काही ते प्रचलित दर ते काय सांगत असतील किंवा एक टेंडर काढा. जसं रोहाच्या नगरपालिकेच्या सीओच्या जवळ पण बोला, त्यांना जशी रोहा नगरपालिकेमध्ये मी परवानगी आणून दिली, तसं दोघांनी उद्या सीओच्या जवळ बोला. जी पद्धती त्यांनी रोह्यामध्ये केली त्या पद्धतीच्या नुसार तुम्ही एकदा हे शेवटचे टेंडर काढा आणि मग त्याच्यातून काय प्रतिसाद मिळतो तो आपण.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंत मस्कर, धाटाव, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.